ओम गणानात्वां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपम श्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणास्पद आन शृण्वन्नुतेभिः सीदसादनम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Gudi Padwa. गुढी उभारावी आनंदाची, वाट चालावी योगाची. ज्योतिष, वास्तू, डावजिंग आणि योग सल्लागार प्रभाकर जंगम. gudi padwa. चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे gudi Padwa होय. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची उत्पत्ती केली असे पुराणात सांगितलेले आहे. त्यामुळे प्राचीन काळापासून कालगणना याच दिवसापासून सुरू झालेली आहे. युगारंभाचा दिवस म्हणजे gudi Padwa होय. भगवान रामचंद्राने दुष्ट प्रवृत्तींचा नाश केला म्हणजे रावणवध तो हाच दिवस. नारद ऋषी 60 पुत्र झाले ती म्हणजे 60 संवत्सरे होय. प्रत्येक संवत्सराचा पहिला दिवस देवानी गुढ्या उभारून तोरणे उभारून साजरा केला तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. याच दिवशी सकाळी उठून आपली संपूर्ण वास्तू व परिसर स्वच्छ करावा. दारासमोर सुंदर रांगोळी रेखाटून प्रवेशद्वारावर आंब्याचे तोरण बांधावे. घरातील ज्येष्ठ व्यक्तीने एक वेळूची काठी आणून ती स्वच्छ धुवून अंगणात दरवाजाच्या बाजूला एक पाट ठेवावा व त्या पाटाभोवती सुंदर रांगोळी रेखाटून त्या पाटावरती गुढी उभी करावी. वरती वेळूच्या टोकाला केशरी वस्त्र, लिंबाचा डहाळा, फुलांची व साखरगाठीची माळ बांधून वरती लोटा म्हणजे भांडे उपडे ठेवावे. केसरी रंग वैराग्याचे प्रतीक, लिंबाचा डहाळा आरोग्याचे प्रतीक, साखरगाठ मधुरतेचे प्रतीक म्हणजे शुभ घटनेचे प्रतीक होय. ब्रह्मध्वजाय नमस्ते अस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्ते अस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु अशी प्रार्थना करावी. गुढी म्हणजे ब्रह्मध्वज असे धर्मशास्त्रात म्हटले आहे. म्हणून ब्रह्मध्वजाय नमा या मंत्राने पंचोपचार पूजन करावे. पंचोपचार पूजन म्हणजे गंध पुष्पे धूप दीपो नैवेद्यम पंचक्रमात गंध, पुष्प, धूप, दीप नैवेद्याने पूजन करावे. अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुलिंबाच्या कोवळ्या पानाचे चूर्ण त्यामध्ये मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर घालून तयार करावे व ते भक्षण करावे. त्यामुळे रोगशांती होते.
पंचांगस्थ गणपतीचे पूजन करून नाना प्रकारची गीते व वाद्य ऐकून पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा. सायंकाळी सूर्यास्तासमयी गुढीस हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा नैवेद्य दाखवून गुढी उतरावी. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस म्हणजे 3.5 मुहूर्तातील दिवस होय. पण यालाही काही मुहूर्ताविषयी अपवाद आहेत, हे अनेकांना माहीत नसते. उदाहरणार्थ चैत्र महिना हा गृहारंभ, गृहप्रवेश व वास्तुशांती यासाठी पूर्ण महिना सर्वच ग्रंथकर्त्यांनी अशुभ सांगितला आहे. त्यामुळे या महिन्यात वास्तुशांतीचे मुहूर्त नसतात. शुभम भवतु. जन्मकुंडली कुंडलीवरून शिक्षण, नोकरी, व्यवसाय, विवाह, संतती, आरोग्य, भाग्योदय, वधूवरांचे घटित तसेच सर्व प्रकारचे मुहूर्त, योग्य राशीरत्ने इत्यादी ज्योतिष सल्ल्यासाठी, तसेच भारतीय वास्तुशास्त्रानुसार नूतन घराची रचना तसेच जुन्या वास्तूच्या दोष निवारणासाठी वास्तुभेट करून प्रत्यक्ष अचूक सल्ला. ज्योतिष, वास्तू, डाउजिंग आणि योग सल्लागार प्रभाकर जंगम.